नमस्कार, Ajinkya Maharashtra News, एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. पुण्यामध्ये श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज श्रीमंत शहाजी प्रतापसिंह महाराज, पुण्यामध्ये भवानी पेठ इथे एक अ, स्मारक आहे. तर त्या ठिकाणी एक कार्यक्रम संपन्न झाला त्यांच्या एकशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त. तर आपण त्यांच्या संतोषजी डिमले हे ज- यांचे आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्याशी एक संवाद साधणार आहोत. नमस्कार.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आज जो आपला एकशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्तचा जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल काय माहिती सांगाल?
आज अ, छत्रपती अ, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती शाहू महाराज उर्फ जंगली महाराज यांची ही पुण्यातील दुर्लक्षित अशी ही समाधी होती. गेल्या तीन वर्षात आपण इथं संवर्धनाचं काम सुरू केलं. छत्रपती श्रीमंत वृषलराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या काम समितीचं काम आता संवर्धनाचं काम चालू आहे आणि आज पहिल्यांदा आपण इथं जयंती शाहू महाराजांची इथे केलेली आहे.
तर हे खूप ऐतिहासिक स्मारक आहे, तर याबद्दल पुढचं आपलं काय ध्येय धोरण असेल आणि काय सांगाल प्रेक्षकांना?
ॲक्च्युली पुण्यामध्ये कुठल्याच छत्रपती घराण्यातल्या वंशांची समाधी नाही. ही एकमेव अशी समाधी आहे. ही समाधी म्हणजे त्यांची देह समाधी आहे. इथं बा- आतापर्यंत जेवढ्या बी छत्रपती जे वंशज आहेत त्यांना अग्निडाग दिलेला आहे. हे एकमेव घराण्यातील वा शा- शाहू महाराज उर्फ जंगली महाराज आहेत, त्यांना अं, ब्राह्मो समाजी दीक्षा घेतलेली असल्यामुळे त्यांना इथं अं, अंतिम संस्कार त्या या समाधीच्या ठिकाणीच केलेले. त्यांची ही अं, देह समाधी इथं आहे.
तर आपण असं ऐकलंय की ह्या ऐतिहासिक वास्तूचं आपण शासनाकडे पाठपुरावा करत आहात, तर त्याबद्दल काय माहिती सांगाल प्रेक्षकांना?
नक्कीच शासनाकडे गेले तीन वर्षे आणि अ, बरेच वर्ष आले आपण पाठपुरावा करतोय. पुरातत्व खातं विभाग असेल, पुणे महानगरपालिका हेरिटेज विभाग असेल, सर्व अधिकारी येऊन सर्वे करून गेलेले आहेत आणि आता त्या सर्व अ, कामाचा अंतिम टप्पा म्हणजे आता अ, त्याचा अ, आराखडा तयार झालेला आहे आणि लवकरच तो तुम्हाला विस्तृत स्वरूपात देण्यात येईल.
धन्यवाद. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे. हे आहे पुण्यामध्ये भवानी पेठ इथे भव्य असं ऐतिहासिक स्मारक.